छगन भुजबळ यांच्यासारख्या नेत्याला वगळण्यामागे जातीय राजकारण आहे पण भुजबळ यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्यांनी ज्या पद्धतीनं सन्मान्य शरद पवार साहेबांची साथ सोडली ते सगळ्यांना क्लेशदायक होतं ज्याला त्याला आपल्या कर्माची फळं राजकारणामध्ये मिळत असतात आणि ते आम्ही भविष्यात ती पाहत राहू फक्त महाराष्ट्राचं नुकसान होताना दिसतंय मी सांग मंत्र्यांच्या कामगिरीच ऑडिट करणार म्हणतात मुख्यमंत्री बघा देवेंद्रजी हे नरेंद्रजीचे अंधभक्त आहे त्याच्यामुळे वरती नरेंद्रजी आमचे अशी जुमलेबाजी करत असतात त्याच्यामुळे ते त्यांचे चेलेही खाली करत असतात झिरो टॉलरन्स काय भ्रष्टाचाराबाबत झिरो टॉलरन्स ही घोषणा आहे आमच्या नरेंद्रजींची हा झिरो टॉलरन्सचा विषय जर महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजींनी राबवला तर त्यांचं नव्वद टक्के मंत्रिमंडळ रिकामा पण नरेंद्रजी दिल्लीमध्ये सगळ्या भ्रष्टाचारांना आपल्या सभोवती घेऊन बसलेल्या आहेत तसे हे महाराष्ट्रातले देवेंद्रजीसुद्धा सर्व ताकदीचे भ्रष्टाचार हेवीवेट भ्रष्टाचारी साधे नाहीत आपल्या अवतीभोवती घेऊन बसलेले आहेत त्यांच्या बोलण्याकडे फार लक्ष देऊ नका ऑडिट वगैरे काय नाही ऑडिट जनता करेल यांचं गेल्या सव्वा वर्षात नक्षलवाद संपवला असं रायपूरमध्ये जाऊन गृहमंत्र्यांनी पत्रकार पन... परिषदेमध्ये काय म्हटलं की आमचं सरकार सरकार आहे पण ईव्हीएम म्हणजे वोट फॉर महाराष्ट्र मग हे असे शब्दांच्या जुमलेबाज्या कोट्या करत राहा त्यासाठी त्यांनी पगारी नोकर खूप ठेवले आहेत अशा कोट्या तयार करून देण्यासाठी काय हरकत आम्ही ऐकत राहू लक्षवाद संपला असं वाटतं सव्वा वर्ष नाही जर केंद्रीय गृहमंत्र्यांनी हे विधान केलं असेल तर आम्ही त्यांचं स्वागत करतो नक्कीच हा देशाच्या राष्ट्रीय सुरक्षेचा प्रश्न आहे नक्षलवाद सरकारविषयी आमचे काही मतभेद असले आणि सरकारने या संदर्भात कठोर पावले उचल पावलं उचलून नक्षलवाद्यांचा खात्मा केला असेल आणि त्याची जर फळं आम्हाला पाहता येणार असेल तर आम्ही त्यांचं स्वागत करतो राज्यसभेमध्ये इतर चर्चा होणार सुरुवात करणार काय वाटतं झालं लोकसभेत लोक मोदींनी एक भाषण केलं सुंदर काही शब्दा घेतल्या काही प्रतिज्ञा घेतल्या त्यातल्या किती प्रतिज्ञा खऱ्या ठरल्या आणि खऱ्या ठरणार त्या आपण देश दहा वर्ष पाहतोय हो। संविधान देशाच्या संविधान ही जुमलेबाजी नाही देशाचं संविधान हे असत्य पुस्तक नाही असत्या लिहिणाऱ्यांचं पुस्तक नाही देशाचं संविधान हा या देशाचा आत्मा आहे आणि संसद हे शरीर आहे आणि त्या शरीरातला हा आत्मा आहे पण शरीरावर आणि आत्म्यावर सातत्यानं प्रहार करणारे लोक संविधानाची तुंतुणं वाजवताना दिसतात तेव्हा आश्चर्य वाटतं जर यांना चारशे पार खरोखर झाल्या असत्या तर आज संसदेमध्ये संविधान का बदलू नये याच्यावर चर्चा झाली असते संविधान बदलण्या कितना जरूरी है उसका ऊपर चर्चा होती लेकिन चार पार का नारा जनता ने ब्रेक लगाया इसलिए संविधान पर चर्चा हो है आठवड्यामध्ये गोंधळ चौथा आठवडा शेवटचा आहे अधिवेशनाचा आज खरंतर कार्यसूची वन नेशन वन इलेक्शन मांडलं जाईल पण अचानकपणे लोकसभे लोकसभा सचिवालयानं तो मुद्दाच काढून टाकलाय आज मांडलं जाणार नाही विधेयक नाही हे सोपं नाही आहे हे विधेयक मांडणं चर्चेला आणणं इतकं सोपं नाहीये

का मार्ग चुकीचा जरी असला तरी परभणीच्या चौकामध्ये संविधानाच्या पुस्तकावर जो हल्ला झाला त्याच्यामुळे संविधान वाचवण्यासाठी त्यानं तिथे ते संघर्ष केला पोलिसांनी त्याला अटक केली त्यानंतर त्याचा मृत्यू झाला याची जबाबदारी देवेंद्र फडणवीस यांची गृहमंत्री म्हणून स्वतःला गृहमंत्री समजतात अशा या तरुण कार्यकर्त्याच्या मृत्यूवरून परभणी आणि महाराष्ट्रामध्ये आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते आक्रमक होणं हे स्वाभाविक आहे पण त्यांनी शांतता बाळगली पाहिजे महाराष्ट्रात जे सरकार आलेलं आहे ते सरकार का आलं विरोधी आणि त्याच्यामुळे संविधान रक्षकांचे बळी का जात आहे याचा विचार पुन्हा एकदा आंबेडकरी जनतेनं करण्याची वेळ आलेली आहे बघा झाकीर हुसेन यांचं जाणं या देशाची नव्हे तर जगाच्या संगीत आणि कला क्षेत्राची जबरदस्त आहे लता मंगेशकर यांच्या निधनानंतर या देशाला बसलेला हा दुसरा धक्का आहे उस्तादजींचा चेहरा ही घराघरात आणि मनामनात पोसलेला चेहरा होता आमच्या हृदयात त्यांना स्थान होतं आणि आज त्यांचं निधन देशाच्या बाहेर झालं त्यांचं जाण्याचं वय नव्हतं त्यांनी आमचं कान आणि मन कायम तृप्त केलं ला। अत्यंत लहान वयात म्हणजे सत्तर बहात्तर वर्ष हे काय सध्या जाण्याचं वय नाही दुर्दवी आणि दुःखद घटना आहे आणि देश शोकमन आहे आधी तुमची रिंगो तीच असते आपण पाहिलं असेल की आम्ही सगळे त्यांचे भक्त आहोत झाकीरजींचा मी अगदी माझ्या फार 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 त्यांचे वडील ते त्यांचे एक भाऊ आहेत टॉपिक म्हणून ते संपूर्ण कुटुंबानं या देशाच्या कला क्षेत्रात महान कामगिरी बजावलेली आहे आणि त्यांचं योगदानच मोठं आहे आणि ते सगळ्यांना आपले वाटत होते आपल्या जसं लता दिदी वाटत होत्या तसे झाकीरबाई वाटत होते, होते। सन, महत्वपूर्ण देखिए नो कॉन्फिडेंस मोशन के बारे में तो हम चर्चा करेंगे बाद में लेकिन आज संविधान के ऊपर चर्चा हो डिबेट होगा लोकसभा में चर्चा हो गई अब तो राज्यसभा में चर्चा हो। देश संविधान नहीं मान रहा है जो सरकार है संविधान के खिलाफ काम कर रही है चाहे न्यायपालिका हो चाहे चुनाव आयोग हो चाहे राजभवन हो चाहे संसद हो जहाँ जहाँ संविधान की चौकीदारी होनी चाहिए वहाँ संविधान के बारे में जो भूमिका सरकार ले रही है वो देश के हित में नहीं है अगर ये सरकार 400 पार कर लेती तो आज संविधान में चर्चा का विषय अलग होता अब संसद में चर्चा का विषय क्या होता संविधान बदलना क्यों जरूरी है उस पर डिबेट होता लेकिन 400 पार को ब्रेक लग गया इसलिए हम संविधान पर चर्चा कर रहे हैं देश की जनता का हम आभार मानते हैं कि आपने ब्रेक लगा दिया लेकिन हम चर्चा करेंगे लेकिन जिस देश की न्यायपालिका चुनाव आयोग जैसी है नरेंद्र मोदी जी और अमित शाह के दबाव में काम करते हैं वहां संविधान खतरे में है झाकिर हुसैन जी का जाना देश के लिए बहुत क्षति पहुंचाने वाली खबर है लता मंगेशकर जी के बाद इस क्षेत्र में कला और संगीत क्षेत्र में झाकिर सिंह का जाना हमें बहुत पीड़ादायक है उस्ताद जी देश में नहीं तो पूरे विश्व में एक ऐसे कलाकार थे जो हर घर में मन में अपना स्थान निर्माण कर चुके थे उनका पूरा परिवार उनके पिताजी खुद उनके भाई सभी ने देश के संगीत क्षेत्र को एक शिखर पर लेकर हमारे कान और मन को तृप्त किया और ये उनके जाने की उम्र नहीं थी और देश के बाहर जाकर उनका मृत्यु हो गया है हमारे लिए वो पीड़ादायक है क्लेशदायक है मैं उनको श्रद्धांजलि अर्पण करता हूँ